इचलकरंजीसह पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असलेल्या पंचगंगा नदीकाठी वसलेल्या श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात 21 वर्षानंतर श्रावण मासातील अंगारकी संकष्टी भाविकांच्या उत्साहात साजरी झाली. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असलेल्या श्रींच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांचा ओघ वाढत गेला. धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आणि भक्तिभावाचा मिलाप यामुळे यंदाची संकष्टी विशेष ठरली. सकाळी नित्य आरती माजी नगरसेवक श्री व सौ युवराज माळी यांच्या हस्ते पार पडली. त्यानंतर जिवाई महिला भजनी मंडळाने अथर्वशीर्ष पठण व पारंपरिक भजन संध्या सादर केली. गजर गणपती बाप्पा मोरयाने पंचगंगा घाट दुमदुमून गेला. सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत शाबू खिचडी, केळी व राजगिरा लाडूच्या महाप्रसादाचे वाटप स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते करून समान मानवतेचा संदेश देण्यात आला. अनेक भक्तांनी नवजात बाळांना गणपती चरणी ठेवून आशीर्वाद घेतला, तर काहींनी नव्याने खरेदी केलेली वाहने मंदिरात आणून पूजन केले. नेहमीप्रमाणे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी रक्तदात्यांचा श्रींचे मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. दिवसभर भक्ती, सेवा आणि उत्साह याचा संगम अनुभवत भाविकांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला. इचलकरंजीसह हातकणंगले, शिरोळ तालुक्यातील आणि जवळच्या सीमा भागातील भाविक दिवसभर हजारोंच्या संख्येने दर्शनासाठी येत होते. लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान भक्तांनी नियोजित रांगेतून दर्शन घेऊन श्री पंचगंगा वरद विनायक मंडळाला सहकार्य केल्याबद्दल अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनी सर्व भक्तांचे आभार मानले. दिवसभरातील उपक्रम पार पडण्यासाठी मंडळाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे, विष्णुपंत शिंदे, हनुमंतराव वाळवेकर, सुनील भैया तोडकर, पंडित काजवे, संग्राम स्वामी, राहुल जानवेकर, प्रशांत चाळके, प्रीतम पोटे, सुनील ताटे, सौरभ वटारे, ओंकार तळेकर, वैभव काळे, सुधीर जाधव, मोहन नाजरे, बंडू शहा, मुलचंद नानावटी, गजानन स्वामी, विनायक रेडेकर यांच्यासह श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. संध्याकाळी 7 वाजता महाआरती होणार असून या महाआरतीचा लाभ देखील भाविकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.